दिनांक 3/1/2024 रोजी बाबुळगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे शेतीच्या वादातून अरुण दळवी यांच्यावरती प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि परिसरामध्ये निषेध व्यक्त केला जातोय. याचंच औचित्य साधून टेंभुर्णी येथे सर्व आंबेडकरी समाज, मुस्लिम समाज यांच्या वतीनं निषेध रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून टेंभुर्णी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. बाबळगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी अरुण दळवी यांच्यावरती जो मारहाण झालेली आहे, त्या मारहाणच्या निषेधार्थ टेंभुर्णीतील समविचारी पक्ष, जास्त करून आंबेडकर समाज अनुयायी यांनी मदन शिव यांना या ठिकाणी हे निवेदन देण्यात आलेलं आहे. जे सर्व आंबेडकरी अनुयायी आहेत, आपण यासोबत गौतम कांबळे आपल्यासोबत आहेत. गौतम दादा, काय सांगशील, कशा अनुषंगानं आज टेंभुर्णी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेलं आहे?
बाबुळगाव, तालुका माळशिरस या ठिकाणी झालेल्या दळवी कुटुंबावर झालेल्या बॅड हल्ल्या प्रकरणी आज टेंभुर्णी येथे सर्व दलित पक्षीय एक निषेध रॅली काढून टेंभुर्णी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात सर्वप्रथम जो वारंवार बाबळगावात जो जातीवाद घडतोय याला कुठेतरी थांबवायला पाहिजे. ह्या अनुषंगाने प्रशासनाने मात्र कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच जो वारंवार तिथलं जे पराडे हा जो वारंवार बौद्ध कुटुंबावरती हल्ले करतोय त्याला मोका अंतर्गत कारवाई करून लवकरात लवकर तडीपार करण्यात यावे ही सर्व दलित पक्षाच्या वतीने मागणी करतोय. आणि लवकरच ह्या संदर्भात आमचं एक शिष्टमंडळ SP साहेबांना भेटायला जाईल आणि जर मोक्याअंतर्गत कारवाई नाही केली तर निश्चितच आंदोलन हिंसक प्रमाणात वाढवण्यात येईल.
सदरची घटना आहे, या आरोपींना ऑलरेडी अकलूज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्यावरती कलम विविध प्रकारे पोलिसांनी लावलेले आहेत, पण आरोपी अजून गजाआड केले नाहीत का?
एक आरोपी गजाआड केलेला आहे, दोन आरोपी अल्पवयीन आहेत. परंतु आज बघितलं तर बाबळगावात ही तिसरी चौथी घटना आहे, तरी पण प्रशासन कठोर कारवाई करण्यात अपयशी ठरत आहे आणि वारंवार तिथं जातीवाद होतोच हे आपण ह्या घटनेच्या ह्याच्यातून निदर्शनात येतं. तरी पण प्रशासनाने या संदर्भात कठोर कारवाई करावी.
आज बाबुळगाव या ठिकाणी दळवी कुटुंबावर जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा प्रथम मी जाहीर निषेध करतो.
त्या कुटुंबांना आधार देण्यासाठी सर्व दलित कुटुंबांनी एकत्र येऊन त्यांना सहकार्य करावे एवढी त्या ठिकाणी विनंती करतो. आणि जो हल्ला झाला त्या लोकांना जास्तीत जास्त कडक कारवाई शिक्षा करण्यात यावी एवढी त्या ठिकाणी विनंती करतो.
निषेध रॅलीमध्ये काही मुस्लिम युवक सुद्धा सामील झालेले आहेत. बबलू जहागीरदार काय सांगतील, या बाभळगावच्या या निषेध रॅलीमध्ये आज घटना झालेली आहे, यामध्ये आपण मुस्लिम सहभागांनी सुद्धा याकडे सपोर्ट केलेला आहे.
पूर्ण जाहीरपणे निषेध करतो. या भारतात जे सतत होणाऱ्या दलित समाजावर, मुस्लिम समाजावर होणाऱ्या अत्याचारावर काहीतरी आळा बसावा, कुठेतरी कायमचा आळा बसावा, ह्यासाठी प्रशासनाने प्रयत्न केले पाहिजे, हीच आमची मागणी.
सर्वप्रथम या घटनेचा मी निषेध व्यक्त करतो की जो हल्ला झाला आहे तो त्या ज्या आरोपीवर आतापर्यंत 3 अट्रॉसिटी झालेल्या आहेत. मला वाटतं पोलीस प्रशासनानं त्याच्यावर गांभीर्याने विचार करावा. हे लोन आता महाराष्ट्रात पोचायला वेळ लागत नाही. जर तुम्ही ह्याच्यावर कारवाई व्यवस्थित केली नाही तर हे लोन महाराष्ट्रात पोचल. आणि ह्याच्या माध्यमातून मी म्हणतोय पोलिसांना, जसं आता कालच्या आरोपींना त्यातला फक्त एकच आरोपी अटक आहे, बाकीचे पाकिस्तानला गेलेत का इंग्लंडला गेलेत काय कळाय मार्ग नाही बहुतेक. मला वाटतं पोलिसांना दिसणार ते म्हणणं. आणि दोन जे अल्पवयीन आता असं म्हणतात पोलीस की आम्ही त्यांना बाल सुधागृहात पाठवलंय, पण सध्या तिथल्या गावाच्या म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे गावातले लोक सांगतायत की ते अजून घरीच आहेत. मग पोलीस प्रशासन त्यांना सामील आहे का की पोलिसांना आजपर्यंत त्यांना अटक केली नाही? आणि जे बाकीचे आरोपी आहेत त्यांना खोट्या ॲट्रॉसिटीच्या विरोधात मोर्चा काढतोय असं त्यांना भासवलं की खोटी ॲट्रॉसिटी केली, म्हणजे त्या व्यक्तीनं स्वतः पायावर हाणून घेतलाय का? मग हा बी प्रश्न तिथं उपस्थित होतो. आणि जे आरोपी आहेत त्यांच्यावर 3-3 ॲट्रॉसिटी जरी झाल्या त्या तरी त्यांना कायद्याचा धाक राहिला का? जर कायद्याचा धाक असता तर त्यांना हे कृत्य केलं नसतं. पण आज त्या व्यक्तीची अशी अवस्था आहे की आज त्याला चालायची परिस्थितीच राहिली नाही, इतकं निर्घृणपणे मारलेलं आहे. त्याच्यामुळं पोलीस प्रशासनानं काल जसे बाकीचे आरोपी म्हणजे आरोपी म्हणून जे बौद्ध आंबेडकरी समाजाची जे 8 मुलं अटक केली ती तशी तत्परता त्यांना दाखवून ज्यांना गुन्हा केलाय त्यांना अटक करायला पाहिजे होती.
हीच मागणी असणार आहे.
हीच मागणी असणार आहे आमची.
रणजित गायकवाड काय सांगेल की सध्या ज्या महाराष्ट्रामध्ये बहुजनांवरती सध्या अत्याचार आणि अन्याय होत आहे?
प्रथमतः मी वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने या झालेल्या घटनेचा तीव्र निषेध नोंदवतो. आज जर आपण पाहायला गेलं तर ही बाभळगाव मधली काय पहिली घटना नाही, ही तिसरी वेळ आहे. आणि तिथे जातीवादी मानसिकतेतून सारखा आपल्या बौद्ध कुटुंब असेल, बौद्ध समाज असेल, यांच्यावर नेहमीच अन्याय अत्याचार होत आलेला आहे. 1.5 वर्षापूर्वीच अशीच एक घटना घडली होती. आमच्या शाखेतील पदाधिकाऱ्यांनी फक्त ग्रामपंचायतला दलित वस्तीचा निधी दलित वस्तीला वापरण्यात यावा एवढं निवेदन तिथं ग्रामपंचायतला दिले असताना सकाळी निवेदन देऊपर्यंत संध्याकाळी त्या 4-5 मुलांना, कार्यकर्त्यांना जबरदस्त मारहाण करण्यात आली होती.
ती घटना अजून पूर्ण होत नाही, त्यामध्ये न्याय मिळत नाही, तोपर्यंत ही अशी गंभीर बाब त्या गावामध्ये घडते आणि अशा जातीवादी लोकांना पोलीस प्रशासन काहीच करत नाही. मग पोलीस प्रशासनाचा अशा लोकांना पाठिंबा आहे का किंवा राजकीय कोणत्या क्षेत्रातून त्यांच्यावर दबाव आहे का, हा प्रश्न इथं निर्माण होतो. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असताना पोलीस प्रशासन अशा टायमिंगला एवढा विलंब का लावते? फक्त दलित समाजावरच अन्याय अत्याचार झाल्यानंतर हा विलंब का होतो? आम्ही आमच्या वाट्याला फक्त संघर्षाचं जगणं आहे, अन्याय अत्याचार आहे, त्याच्यानंतर आम्ही ॲट्रॉसिटी करणार, सर्व समाज एकत्र होऊन मोर्चे काढणार, निषेध नोंदवणार, ते कोर्टात खटले चालणार, तारीख पे तारीख होणार, समोरची व्यक्ती दरोड्याची क्रॉस केस करणार आणि त्यातून त्या कायद्यातून त्यांना शिथिलता मिळून वकीलच त्यांना पळवाटा काढून देणार आणि जामीनवरती बाहेर सुटून येणार. अशा ह्याच्यानुसार त्या काय ते जे गुन्हे करणारे आरोपी आहेत, जे जातीवादी मानसिकतेतून हे गुन्हे करतात, अशांना कायद्याचा धाक कसा बसणार? जे सामाजिक न्याय विभाग आहे त्यांचं खातं फक्त पाट्यांवर नावं लटकण्यापुरतं राहिलेलं आहे का? त्यांनी आतापर्यंत का एवढ्या योजना स्थापन केलेल्या आहेत, समिती स्थापन केलेल्या आहेत, त्या अंतर्गत ते प्रत्येक गावागावामध्ये असा दलित समाजावर होणाऱ्या अन्यायाबद्दल प्रतिबंध घालण्यासाठी का काही करत नाहीत? पोलीस प्रशासन का वेळीच त्याला आळा घालत नाही? हे आमचे असे प्रश्न आमच्या समाज बांधवांना निर्माण होतो. पण मी आज एवढं सांगतो की आज आपल्या देशाला 75 वर्ष स्वातंत्र्य होऊन झाले, आपण स्वातंत्र्याचा 75वा अमृत महोत्सव साजरा करतोय, पण ह्या देशातून जात नावाची कात अजून सुटलेली नाही लोकांच्या मनातून. ही नीच प्रवृत्ती, ही अशी मानसिक प्रवृत्ती, ही विकृत प्रवृत्ती, याला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन व इथले सत्ताधारी राजकीय पक्ष असतील, राजकीय संघटना असतील व सत्ताधारी बसलेले मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, विशेष सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असतील, यांनी काहीतरी योजना समित्यामार्फत राबवल्या पाहिजे गावामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये, अशी आमची प्रमुख मागणी असेल. आणि आम्ही आज या माध्यमातून एवढंच सांगतो की जर आरोपींना तत्काळ कारवाई झाली नाही व त्यांना जर अटक केली नाही आणि आमच्या जर समाज बांधवाला न्याय मिळाला नाही तर इथून पुढे आम्ही आंदोलनाची रूपरेषा आखून सर्व आंबेडकरी समाज संघटना पक्ष तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, ही एवढी मी मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद.
तुकाराम राऊत ॲडव्होकेट आपल्यासोबत आहे की या देशामध्ये सध्या बहुजन जे असतील का इतर समाजावरती अन्याय अत्याचार चालू आहेत आणि या घटनेमध्ये वाढ होताना दिसते.
प्रथमतः मी या घटनेचा निषेध करतो आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये लॉ अँड ऑर्डर राहिलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये दलित समाजावर, ओबीसी समाजावर, ST समाजावर सतत अन्याय होतात. त्याचं कारण खरं म्हणजे EVM machine आहे आणि आपण लोक संविधानाला मानणारे लोक आहोत आणि संविधानाने आपल्याला कॅटेगरी दिलेली आहे SC, ST, OBC, NT, VJNT आणि मायनॉरिटी. मग ह्या कॅटेगरीप्रमाणे आपण आपलं वर्तणूक करत नाही. दुसरी गोष्ट, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आपलं आंदोलन जे आहे ते आंदोलन जर सक्सेस करायचं असेल, आपला समाज जर वागवायचा असेल तर त्याला त्याग आणि बलिदान दिलं पाहिजे.
आपण असा अन्याय अत्याचार झाला की एकत्र येतो आणि इलेक्शनच्या टायमिंगला फाटतो, इकडं ह्या ही त्या पार्टीचा ती पार्टीचा. मग बाबासाहेब आंबेडकरांचा उद्देश कुठं आहे? शाहू फुले आंबेडकरांचा उद्दिष्ट कुठं आहे? मग असं आपण किती जरी निवेदन दिली, किती पॉलिटिशियन का आपली दखल घेत नाहीत? त्याच्या मागचं कारण आहे. ही कारण शोधून समाजातील बुद्धिजीवी वर्ग आहे, हे ते जो सर्व लोक आले ती बुद्धिजीवी लोक आहेत, त्यांनी बुद्धिजीवी वर्ग लोकांनी विचार केला पाहिजे. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, त्यांचं पुस्तक आणि ते त्याच्यातून मार्गदर्शन करून पुढची रणनीती ठरवली पाहिजे. एवढं बोलतो, थांबतो. जय मूलनिवासी, जय भारत.
सध्या तरी सर्वपक्षीय आंबेडकर अनुयायी यांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला सध्या निवेदन दिलेलं आहे आणि पुढची कारवाई काय होते किंवा बाकीच्या आरोपींना काय सजा होते याकडे मात्र संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. सोबत महावीरजी वजाळे आहेत. वजाळे साहेब, सध्या ज्या बाभळगावमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये घटना ज्या आहेत ते वाढत चाललेल्या आहेत.
प्रथमतः बाभळगाव या ठिकाणी जी काय घटना घडलेली आहे ही जातीवादी मानसिकतेतून घडलेली घटना आहे. या प्रथम घटनेचा निषेध करतो. महाराष्ट्रासह देशभरामध्ये अनेक जातीय हल्ले होत आहेत. आज जर बघितलं तर SC समाजामध्ये अनेक विश्लेषक जन्माला येत आहेत, अनेक विश्लेषण वेगवेगळ्या मुद्द्यावर देत आहेत. कुणी आरक्षणावर बोलत आहे, कुणी राजकारणावरती बोलत आहे, भाष्यकार जन्माला आलेले आहेत. परंतु आपल्या घरामध्ये जो मूळ प्रश्न आहे जातीयतेनं ग्रासलेला, ज्याच्यावरती आपल्या समाजावरती जो अन्याय आणि अत्याचार होत आहे याच्या संदर्भामध्ये कठोर कायदे निर्माण झाले पाहिजे. म्हणजे अट्रॉसिटी जो कायदा आहे तो भक्कम झाला पाहिजे, याच्यासाठी आवाज उठवण्याची गरज आहे. आणि याच्यावरती काम न करता फालतू गोष्टीवरती इतर संदर्भामध्ये चर्चा करण्यामध्ये आणि भाष्य करण्यामध्ये आपला जो आजचा युवक आहे तो वेळ घालवत आहे. त्यामुळं आज हे जे अन्याय आणि अत्याचार जो आहे त्याला कायदेशीररित्या थांबवण्यासाठी आपण संघटित होणं गरजेचं आहे. दुसरी महत्वाची या घटनेमधील बाब अशी आहे की ज्या पद्धतीनं सरकार जातीवादी आहे त्या पद्धतीनंच पोलीस यंत्रणा देखील जातीवादी सोबत भ्रष्टाचारी आहे. कारण या पोलिसांच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी अॅट्रॉसिटी दाखल होतात त्या ठिकाणी 395 त्या ठिकाणचा जो PI असेल, PSI असेल, पोलीस यंत्रणा असेल, ते स्वतः त्या आरोपींना फोन करून बोलवतात आणि तुमचा गुन्हा दाखल करून घ्या असं म्हणतात. हे एका ठिकाणी नाही, सर्वत्र महाराष्ट्रात आहे. जातीवादी प्रमाणेच भ्रष्ट देखील ही यंत्रणा आहे. त्यामुळे अशा घटनेवरती आळा घालण्यासाठी कुठला पक्ष म्हणून नाही तर समाज बांधव म्हणून एकत्रित होण्याची, एकजूट होण्याची गरज आहे आणि सर्वांनी अॅट्रॉसिटी कायदा भक्कम करण्यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. या घटनेचा पुन्हा एकदा निषेध व्यक्त करतो.
सोबत Republican Party of India Tembhurni शहर अध्यक्ष रमेश लोंढे साहेब आहेत. सध्या घटनेमध्ये वाढ होते.
बाभळगावमध्ये धाड हल्ला आमच्या लोकांवर झाला तर प्रशासन त्यांना न्याय देत नाही.
अशा पद्धतीनं सध्या तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून निषेध रॅलीचं आयोजन करण्यात होतं. या ठिकाणी सर्व बहुजन समाज असेल, आंबेडकर अनुयायी असतील, मुस्लिम काही युवक असतील, हे सर्व या ठिकाणी एकत्र येऊन टेंभुर्णी पोलीस स्टेशनला या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आहे. मी कॅमेरामॅन सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.